राज्यभरामध्ये सध्या महिलांवर अत्याचार होण्याच्या प्रकरणांमध्ये भरपूर वाढ झालेली आहे. आत्ता सध्याच तनिषा भिसे हे प्रकरण 1-1.5 महिन्यापूर्वीच भरपूर गाजलं होतं. त्यानंतर स्वारगेटमध्ये एका महिलेवरती अत्याचार झालं हे प्रकरणसुद्धा भरपूर गाजलं आणि आत्ता पुन्हा वैष्णवी हगवणे हे प्रकरण पुन्हा गाजत आहे. तर हे सगळे जे प्रकरणं आहेत ना, यामध्ये एक कॉमन फॅक्टर होता, तो म्हणजे राज्य महिला आयोग. राज्य महिला आयोग त्याच्या अध्यक्षपदी सध्या रुपाली चाकणकर आहेत आणि त्यामुळे राज्य महिला आयोग नेमकं काय असतं आणि महिलांना राज्य महिला आयोगाबद्दल माहिती असणं का गरजेचं आहे, स्त्री शक्ती रतुल्य सदा हे त्याचं ब्रीद वाक्य आहे. म्हणजे आपल्याला जी काही सामान्य स्त्रिया आहेत, शिकलेल्या, सुशिक्षित, अशिक्षित, मिडल क्लास, अप्पर क्लास, सगळ्या स्त्रियांना राज्य महिला आयोग हे नेमकं काय असतं, ते काय काम करतं आणि त्याच्यावर जर आपल्याला तक्रार दाखल करायची तर ती कशी तक्रार दाखल करायची ही बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळेस तनिषा भिसे केस झाली होती त्यावेळेससुद्धा रुपाली चाकणकरनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यानंतर ते संपूर्ण सांगितलेलं होतं. आत्ता सध्या वैष्णवी हगवणे हे प्रकरण चर्चेमध्ये आहे आणि याच्यातसुद्धा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं की त्यांचं म्हणजे तक्रार केली होती, असं झालं तसं झालं. तर ज्या वेळेस आपण राज्य महिला आयोगाकडे तक्रार करतो तर ती आपल्या तक्रारीची दखल ही राज्य महिला आयोगातर्फे घेण्यात येते. आता महत्त्वाचं थोडक्यात आपण राज्य महिला आयोग हे काय काम करतं ते पाहू. तर राज्य महिला आयोगाचं मेन काम असतं स्त्री सशक्तीकरण, म्हणजेच की स्त्रियांना सशक्तीकरण त्यांचं करायचं, त्यांचा मान सन्मान, त्यानंतर त्यांच्यावर जर अत्याचार होत असेल, घरेलू हिंसा असेल किंवा बाहेरून कुणी काही गोष्टी करतात, जसं की बलात्कार होतात किंवा त्यांना म्हणजे इक्वॅलिटी मिळत नाही, तर हे सगळे ज्या गोष्टी आहेत ना, तर त्याच्यावर लक्ष केंद्रित करून महिलांना सशक्तीकरण महिलांचं करणं, त्यांचं पुनर्विकास करणं, त्यांच्या म्हणजे त्यांच्या विकासासाठी नवनवीन योजना आणणं, योजना आखणं, महिलांचं सामाजिकरण म्हणजेच काय म्हणतात ना त्याला प्रबोधन करणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या राज्य महिला आयोगातर्फे केल्या जातात. आणि त्याच्यामध्ये भरपूर असे गृहउद्योग असतात किंवा म्हणजे बचत गटातर्फे गृहउद्योग असतात, वेगवेगळे प्रोग्राम्स जे असतात ते सगळे आपल्या राज्य महिला आयोगातर्फे राबवले जातात. आता राज्य महिला आयोगाची स्थापना ही 1993मध्ये झाली होती. त्याच्या अगोदर राष्ट्रीय महिला आयोग होतं, परंतु राष्ट्रीय महिला आयोग हे पूर्ण संपूर्ण देशाचं होतं. त्यानंतर 1993मध्ये प्रत्येक राज्यासाठी एक राज्य महिला आयोग झालं. त्याच्यामध्ये एक स्त्री म्हणून एक अध्यक्ष नेमली जाते आणि त्या त्या ठिकाणी आपण त्यांच्या सुनावणी म्हणजे त्या तक्रारी काही ज्या येतील त्या तक्रारींचं निवारण करणं हे राज्य महिला आयोगाचं ध्येय असतं. आता तुम्ही जर राज्य महिला आयोगावर तक्रार करायची म्हटलं तर त्यांचं ऑनलाईन पोर्टल आहे, त्या पोर्टलवर गेलं की तुम्हाला तिथं असतं की नाही का तुमची तक्रार नोंदवा, तर तिथं तुम्ही तक्रार वगैरे नोंदवली तर ऑनलाईन तुमच्या तक्रारीचं म्हणजे ती त्यांच्याकडे जात असते. त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी ऑफिसेस आहेत, पुण्यात आहे, मुंबईमध्ये आहे. तर मग त्या तक्रारीचं निवारण करण्याचं काम हे राज्य महिला आयोग करत असतं. आता यामध्ये काय असतं की संविधानामध्ये जे काही 15, 16, 17 हे कलम दिलेले आहेत महिलांशी संबंधित, त्याच्याबद्दल त्या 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 कलमांच्या संबंधित महिलांचं प्रोटेक्शन किंवा महिलांना तुम्हाला प्रोटेक्शन देणं हे राज्य महिला आयोगाचं कर्तव्य आहे. त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या आवारामध्येच एक छोटंसं न्यायालय असतं, तिथं सुनावणी केली जाते किंवा त्या महिलेला, पीडितेला न्याय मिळवून देण्याचं काम हे राज्य महिला आयोग करत असतं. महिलांना अनेक ठिकाणी महिलांवर हिंसाचार, अत्याचार होत असतात. लग्नानंतर तिच्यावर म्हणजे तिचा छळ केला जातो, बलात्कार असो किंवा हुंडा असो, कामाच्या ठिकाणी तिचं लैंगिक शोषण असं, अशा इत्यादी गोष्टींबद्दल तक्रारी ह्या राज्य महिला आयोगामध्ये निवारण केलं जातं. तिथं जर तुम्ही तक्रार नोंदवली तर त्याच्यावरती निवारण हे पटकन केलं जातं. याच्यामध्ये अध्यक्ष असते, त्याच्यानंतर पोलीस उपसंचालक, असे वेगवेगळे माणसं तिथं असतात आणि त्यांच्याद्वारे आपलं तक्रारीचं निर्मूलन करणं हे त्यांचं काम असतं. तर तुम्हाला राज्य महिला आयोगावरती ज्या आपल्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर ताई आता सध्या आहेत, त्यांचं कुठलं काम आवडलं किंवा त्यांची कुठली गोष्ट नाही आवडली हे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर ते सुद्धा सांगा. आणि जर कुणाला तक्रार करायची असेल राज्य महिला आयोगामध्ये तर तुम्ही त्याच्या ऑनलाईन पोर्टलवर गेल्याच्यानंतर तिथं तुम्हाला तक्रार नोंदवा हा ऑप्शन नक्कीच दिसेल आणि तिथे तुम्ही तक्रार नोंदवू शकता. महिलांनी कायम स्वबळावरती म्हणजे एकदम कॉन्फिडंट राहिलं पाहिजे. अजिबात कुठलाही अत्याचार महिलांनी सहन नाही केला पाहिजे. आपण 21व्या शतकात आहे आणि कोणी आपल्यावर अत्याचार करेल इतकं दुर्बळ तरी महिलांनी न राहता महिलांनी स्वतःचं कॉन्फिडंटली राहिलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.